नमस्कार. RRB NTPC 2024 ची मित्रांनो जाहिरात आली. 8113 पद आहेत बघा. यामध्ये कोण फॉर्म भरू शकतं, यासाठी टायपिंगची आवश्यकता आहे किंवा नाही, या संदर्भातली मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत बघा. तत्पूर्वी मित्रांनो आपली RRB NTPC साठी लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये आपण बॅच देखील सुरू केली. पहिल्या 200 लेकरांसाठी 25% ऑफ मित्रांनो आपल्या या बॅच मध्ये आहेत. ओके, जर आपण मित्रांनो RRBचं जर आपण हे वॅकन्सीचा चार्ट बघितला, याच्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं बघा पोरांनो, हे 5 पदांच्या तुमच्या सध्या जाहिराती आल्या बघा. एक म्हणजे तुमचं chief commercial cum ticket supervisor आहे तुमचं, दुसरं तुमचं स्टेशन मास्तर, तिसरं तुमचं गुड्स ट्रेन मॅनेजर आणि चौथं junior accountant assistant cum typist आणि चौथं तुमचं सिनियर क्लर्क कम टायपिस्ट, असे तुमचे लेवल 5 आणि 6 मधले पदांचे मित्रांनो वॅकन्सी आले आहेत. याच्यामध्ये आता टोटल तुमच्या 8113 वॅकन्सी आहेत. आता आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी जर ह्या पुढच्या जर आपण चार्टकडे बघितलं मित्रांनो, तर याच्यामध्ये स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेले बघा की तुमची गुड्स ट्रेन मॅनेजर नावाची जी पोस्ट आहे बघा, गुड्स ट्रेन मॅनेजर नावाची जी पोस्ट आहे मित्रांनो, या पोस्टसाठी तुमचं टायपिंगचं स्किल टेस्ट नाही, लक्षात ठेवा, टायपिंग स्किल टेस्ट नाही. आणि मी तुम्हाला हे पण सांगतो बघा, पुढच्या एका चार्टमध्ये पोरांनो सांगितलेलं आहे की क्वालिफिकेशन तुमचा क्रायटेरिया काय असला पाहिजे, त्या संदर्भातलं सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारचं तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट नसेल तरी सुद्धा मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकतात. याचं कारण काय लक्षात ठेवा पोरांनो, की बघा chief commercial cum ticket supervisor ही जी पोस्ट आहे तुमचं, याच्यामध्ये फक्त आपल्याला काय सांगितलंय, डिग्री तुमची पाहिजे, म्हणजे काय तुमच्याकडे फक्त पदवी पाहिजे, लक्षात ठेवा पदवी. आता टायपिंग स्किल टेस्ट होणार आहे बघा, लक्षात ठेवा, टायपिंग स्किल टेस्ट होणार याचा अर्थ तुमच्याकडे सर्टिफिकेट असलंच पाहिजे अशातला काही भाग नाही. जरी तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल मित्रांनो तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकतात. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला स्किल टेस्ट द्यावी लागणार आहे. आता खूप साऱ्या मुलांचे मला मेसेज होते, कमेंट होते की सर आमच्याकडे आम्हाला टायपिंग येते पण सर्टिफिकेट आमच्याकडे नाही, तर आम्ही फॉर्म भरू शकतो का? तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट नसेल तरीही तुम्ही फॉर्म भरू शकतात. आपल्याला क्रायटेरिया काय लागतो, पहिला मुद्दा लक्षात ठेवा, पदवी तुमची पाहिजे, लक्षात ठेवा, पदवी तुमच्याकडे पाहिजे, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे, तुम्ही ॲपियर असाल फॉर्म भरता येणार बघा. तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट नाहीये फॉर्म भरू शकतात, पण तुम्हाला स्किल टेस्ट याच्यातले काही पद आहेत की त्याला तुम्हाला स्किल टेस्ट द्यावी लागणार आहे. आता हे सगळे जे पद आहेत बघा तुमचे, तुमचं 1 ते 5 एवढे पद आहेत मित्रांनो, या सगळ्यांसाठी तुमचा जो एज्युकेशनल क्रायटेरिया पोरांनो हा पदवीच आहे. आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल बघा, इक्विव्हॅलंट तुमची डिग्री असेल पोरांनो तर तुम्ही बिनधास्त फॉर्म भरू शकतात. ओके, मी तुम्हाला मगाशी सांगितलं मित्रांनो बघा, याच्यामध्ये टायपिंगचं जे सर्टिफिकेट आहे लागत नाही, पण तुमची टायपिंगची स्किल टेस्ट होणार, लक्षात ठेवा.
टायपिंगची तुमची स्किल टेस्ट होणार आहे. आणि टायपिंगची स्किल टेस्ट फक्त तुमच्या 2 पदांसाठी या ठिकाणी दिले बघा, 2 पदांसाठी. कुठे बघा तुमचं हे सिनियर क्लर्क कम टायपिस्ट, लक्षात ठेवा, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट हे लेवल 5 मधलं तुमचं पद आहे, याला तुमची टायपिंगची स्किल टेस्ट होणार आहे. दुसरं बघा तुमचं junior accountant assistant cum typist, हे तिसरं 2 नंबरचं, हे 3 नंबरचे, हे जे 2 पद आहेत मित्रांनो, या 2 पदांसाठी तुमची टायपिंगची स्किल टेस्ट होणार आहे. बघा इथे दिले टायपिंग स्किल टेस्ट तुमची या ठिकाणी मित्रांनो या दोन्ही पदांसाठी दिलेली आहे, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला आणि टायपिंग स्किल टेस्ट मध्ये पण काय पाहिजे मित्रांनो, इंग्लिश 30चा लक्षात ठेवा, इंग्लिश 30चा तुमच्याकडे स्पीड असला पाहिजे. आणि मी म्हणतो तुम्ही रोज मित्रांनो बघा एक 15 ते 20 मिनिटं जरी सराव मित्रांनो रेग्युलर केला तरी तुमची ही स्किल टेस्ट निघून जाते. आणि ह्या स्किल टेस्ट साठी मित्रांनो बराच अवधी आपल्याला भेटणार आहे. जे आपण मोबाईलवरती कीबोर्डवरती मित्रांनो सेम प्रकारचं तुमचं इंग्लिश कीबोर्ड आहे, जरी तुम्हाला हिंदीतलं तुम्हाला लँग्वेजमध्ये टायपिंग नसेल करतायत पण इंग्रजीमध्ये मित्रांनो तुम्ही अगदी सहज पद्धतीने मित्रांनो टायपिंग करू शकतात. आणि हे गोष्ट शक्य आहे. सर्टिफिकेटचा क्रायटेरिया राहिला असता तर तुम्हाला मग क्लास लावा लागला असता. ओके, पण मित्रांनो तुम्ही आता थोड्याफार प्रमाणामध्ये सराव जरी केला तरी तुमचं टायपिंगचं स्किल टेस्ट तुम्ही वाढवू शकता. बरोबर. ओके, यातले 2 पद आहेत. आता याच्यामध्ये एक पद असे मित्रांनो लक्षात ठेवा, याच्यामध्ये बघा तुमचं आता हे स्टेशन मास्टरचं लक्षात, स्टेशन मास्टर यासाठी मित्रांनो तुमची बघा कॉम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट सुद्धा होणार आहे. ओके, येस, या संदर्भातला स्वतंत्र ही ॲप्टिट्यूड काय असते काय त्या संदर्भातला स्वतंत्र व्हिडिओ आपल्या या युट्यूब चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघून घेऊ शकता. ओके, अशा प्रकारे मित्रांनो लक्षात ठेवा तुम्हाला यासाठी कोणत्याही शाखेचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. तुमचं वयाच्या बाबतीमध्ये पण तुम्हाला या ठिकाणी सांगतो मित्रांनो, 18 ते 36 लक्षात ठेवा, 18 ते 36 वयोगटातले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. ओपन मधले 18 ते 36 विद्यार्थी, 18 ते 36 वयोगटातले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. जर तुम्ही ओबीसी असाल मित्रांनो, प्लस तुम्हाला याच्यामध्ये 18 ते तुमची 39 वर्षापर्यंत, SC ST मध्ये येत असाल तर 18 ते 41 वर्ष वयोगटातले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. ही संधी सोडू नका मित्रांनो. या वर्षापासून मित्रांनो आपली ही जी एक्झाम आहे मराठी भाषेमध्ये होणार आहे आणि रेल्वेची जी एक्झाम मित्रांनो ही TCS तुमची घेत असते. ओके, त्या संदर्भातली मित्रांनो बघा आपण एक लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये बॅच सुद्धा सुरू करतोय. या बॅचचे डेमो सेशन मित्रांनो आजपासून दररोज रात्री बघा 3 दिवस सलग तुम्हाला 8 ते 9 आणि 9 ते 10 वेळेमध्ये तुम्हाला डेमो सेशन सुद्धा तुम्हाला 18 सप्टेंबर म्हणजे आजपासून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ही बॅच जॉईन करायची मित्रांनो, ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. या बॅचची जी फी मित्रांनो 1499 रुपये बॅचची फी आहे. आजपासून म्हणजे 18 सप्टेंबर पासून या बॅचचे सुरू होते. याचे डेमो सेशन तुम्हाला रोज रात्री आता 8 ते 9, 9 ते 10 सलग 3 दिवस तुम्हाला पाहायला भेटणार आहे. 1499 फी आहे, पण पहिल्या 200 लेकरांसाठी 25% ऑफ तुमचा ठेवण्यात आलेला आहे. जर तुम्हाला या ऑफरचा फायदा घ्यायचा असेल मित्रांनो तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. ओके, या बॅच मध्ये मित्रांनो बघा तुम्हाला मी अभ्यासक्रम हा जो मी कव्हर करून तुमचा एक चांगल्या प्रकारचा अप्रोच बिल्डअप मी करून घेणार आहे. अभ्यासक्रम तुमचा एक्झामच्या अगोदर एक महिना बिफोर मी तुम्हाला ह्या बॅचमध्ये कंप्लीट करून देईल. तुमचा कॉमन सेन्स डेव्हलपिंग वरती भर असेल बघा. अननोन क्वेश्चन काही मित्रांनो, सगळेच क्वेश्चन आपले येत नाही, त्यासाठी लॉजिक कसं लावलं पाहिजे, तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स खूप असेल बघा. खूप साऱ्या प्रकारचा सराव तुम्हाला मित्रांनो ह्या बॅचमध्ये करून घेणार आहे आणि अभ्यासाच्या पलीकडे सुद्धा तुम्हाला गायडन्स मित्रांनो या बॅचमध्ये मी करणार आहे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरण्यापासून मित्रांनो तर तुमचा निकाल लागेपर्यंत आम्ही इग्नाइट टीम तुमच्या सोबत असणार आहे मित्रांनो. ओके, ठीक आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो, ओके, तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या 1 ते 2 मित्रांना शेअर करा. भेटूयात मित्रांनो पुढच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.